तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हातकणंगले पेठवडगाव रोडवर भानामतीचा प्रकार, लिंबाच्या झाडाला खिळे ठोकून लाल कापडात नारळ लिंबू टांगले. कुंभोज तालुका हातकणंगले येथील भानामतीची घटना ताजी असतानाच हातकणंगले पेठवडगाव रोडवरील लिंबाच्या झाडाला खिळे ठोकून लाल कपड्यात नारळ लिंबू टांगलेलं पाहायला मिळालं. या प्रकाराची रस्त्यावरूनच प्रवास करणाऱ्या वाहन चालकांमध्ये एकच चर्चा रंगली आहे.
नुकतीच अमावस्या पार पडली. श्रावण संपल्यानंतर येत असलेल्या अमावस्येला विशेष महत्त्व आहे. दोन दिवसापूर्वी हातकणंगले तालुक्यातील कुंभोज दुधगाव रोडवरील एका शेततळ्यात भानामतीचा प्रकार आढळून आला. अशाच पद्धतीनं हातकणंगलेपासून जवळच असलेल्या खरात यांच्या घरासमोरील लिंबाच्या झाडाला लाल कापडात नारळ बांधून झाडाला त्याला लटकवलेलं पाहायला मिळालं. याबाबत या मार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहनधारकातून उलटसुलट चर्चा सुरू आहेत. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरांचे, हातकणंगले.